सफाई कामगारांच्या 37 वारसांना महापालिकेत नियुक्ती. स्वच्छता कर्मचारी उपलब्ध झाल्याने शहराची स्वच्छता चांगल्या प्रकारे होण्यास मदत होणार आहे. आयुक्त शुभम गुप्ता. स्वेच्छानिवृत्त, सेवानिवृत्त सफाई कामगारांच्या 37 वारसांना लाडपागे शिफारसीनुसार समितीच्या महापालिकेत चतुर्थ श्रेणी पदावर नियुक्त आदेश आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी 37 कर्मचारी यांना मार्गदर्शन करताना सर्वांनी चांगले काम करून आदर्श निर्माण करावा, आपले शहर स्वच्छ करण्यासाठी मनापासून प्रामाणिकपणे काम करावे, पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील यावेळी देण्यात आल्या. लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार सफाई कामगारांच्या वारसांना महापालिकेत वारसा हक्काने नियुक्ती दिली जाते. सफाई कामगार निवृत्त झाल्यास अथवा स्वेच्छानिवृत्ती घेतल्यास अथवा काम करण्यास सक्षम नसल्यास त्यांच्या वारसाला नियुक्ती देण्याबाबत शासन निर्णय आहेत. त्यानुसार महापालिकेकडे 45 अर्ज आलेले होते. कागदपत्र पूर्ततेनुसार 37 वारसांना महापालिका सेवेत चतुर्थ श्रेणी पदावर नियुक्ती आदेश काढण्यात आला आहे. निवडणूक आचारसंहितेमुळे नियुक्ती आदेश देण्यात आले नव्हते. काल दिनांक 3 रोजी सदरचे आदेश देण्यात आले आहेत. आचारसंहिता संपताच नियुक्ती आदेश जारी करण्यात आला आहे. त्यामुळे वारसामधून समाधान व्यक्त होत आहे. उपआयुक्त वैभव साबळे यांच्या नियंत्रणाखाली आस्थापना विभाग कार्यरत आहे. सहाय्यक आयुक्त आस्थापना विनायक शिंदे यांनी सदरच्या नियुक्ती वेळेत होण्यासाठी प्रयत्न केले आहेत. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, डॉक्टर रवींद्र ताटे, मुख्य लेखा परीक्षक शिरीष धर्मे, मुख्य लेखापाल अभिजित मेघडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चांडाळे, रमेश लाड, अध्यक्ष शिवराज सफाई कर्मचारी संघटना पेदाना मद्रासी, माणिक गोंधळे व स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील, युसुफ बारगीर उपस्थित होते.